आपण पाहता आहात इन गोवा चोवीस तास लोकसभा निवडणुकीत प्रथमच मतदानाचा हक्क बजावलेल्या युवा मतदारांनी अभिमानानं मतदान केल्याच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आई लायफाचे के फर्स्ट वोट दिलेले असा सो हा सगळ्या गटाकडे विनंती करता जे नवे युथ असा त्यांच्याकडे विनंती करता की मतदान हा पहिलं हक्क असता सो त्यांच्यानी सगळ्यांनी लोकांनी आज वोट देऊन आपलो जो आपण जो देशा खात मदत करतात ती आपली वोट देऊन मदत करची आणि तसंच आपलं वेस्ट वोट आहे वेस्ट आई जावे माझ्या लाईफातले जे असं जे पहिले वोट कास्ट केलेले असा एक खूप अशी बरी फिलिंग येतात बिकॉज या दिसाक आम्ही खूप पहिलीच्या राहली म्हटलं एक ते म्हणत जे की ना तुम्ही भुरगी पण आईज ॲक्च्युली दिसतं की खरी ते एक ॲडल्टहूड असं ते आलेले असा आणि हे एक वोट करून हे हॅव फॉर द डेव्हलपमेंट ऑफ अ कंट्री बाकीच्या युथांज वोटरां म्हणजे सगळ्यांनी येऊचे वोट करचे आणि देशाचे भवितव्य घडोवची खरी आमकां संधी मेळटा सो ही संधी कोणी सोडची नी आणि आणि येऊन सगळ्यांनी वोट करचे इलेक्शन कमिशन भीत फेसिलिटी कशी दिली असा सिनियर सिटीजन यूथ गरमी खाली असे किती असं

आज माझे हाय पहिले वोट दिले मतदार केले मला खूप बरे दिसले हा एक्सायटेड असं की कसे ना मत असतेले सो बरें बरे तऱ्हेनं आम्ही मध घालपाक जाय आणि आयनं घातले आणि तुम्ही बी घालात बोटिंग हे करप खूप इम्पॉर्टंट हा आमच्या नवीन युथा सो तुम्ही तुमचे मत द्या आणि बरी ती सरकार निवडून हाडा फर्स्ट टाईम वोट केला सो सगळ्यांनी वोट करा बऱ्या कॅन्डिडेटाक वोट करा बरं वाटतंय पहिल्यांदा मतदान केलं आणि लोकसभेचं तर बर वाटतंय <laughs> <laughs> मतदान तू कुठल्या मुद्द्यावर केलंय आपलं मतदान म्हणजे म्हणजे आता सगळं एक मिनिट मतदानाचा वीस पॉइंट ओके सगळं म्हणजे आता जस डेव्हलपमेंट सगळं केलंय तर एज्युकेशनल सगळं मध्य

Uh, आई तुम्ही वोट करून येली uh, कशी दिसता वोट करून uh, एज किती तुमची एटी फाईव्ह गेली uh, कितलीशीच वर्स झाली तुम्ही वोटींग करता फाटल्या वर्षात आणि अजूनच्या वर्षात किरे दिसता चालू

भूतान मंगोलिया आणि मधील विदेशी प्रतिनिधी भारतीय निवडणूक प्रक्रियेचे साक्षीदार झाले या प्रतिनिधींनी जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेल्या देशात ग्राउंड लेव्हलवर निवडणूक प्रक्रिया कशी पार पाडली जाते याची माहिती जाणून घेतली निवडणूक प्रक्रियेच्या संघटित कार्यपद्धतीनं परदेशी प्रतिनिधी थक्क झाले भारत जास्त लोकसंख्येचा देश असल्यानं निवडणूक प्रक्रिया अत्यंत असंघटित पद्धतीनं चालते ही त्यांची धारणा चुकीचं असल्याचं त्यांनी मान्य केलं इंडियन डेमोक्रेसीक हाव द इलेक्शन कंडक्ट कसे जातं ते बोलवती स्पेशली गोया मंगोलिया आणि भूतची टीम आलेली आसा सो ऑलमोस्ट भूतनचे ऑलमोस्ट फोर्टी मेंबर्स आणि त्यांचे मेजर डेलिगेट्स आयल्ले आसा दे वॉन्ट टू सी हाऊ द इलेक्ट्रल प्रोसिजर गोईंग इन द डेमोक्रेसी ऑफ लार्जेस्ट डेमोक्रेसी इन इंडिया हाव इट इज कंडक्टिंग द इलेक्शन सम ऑफ आर दे दर वर्क इज भूतान पीपल एज लाईक एज अ प्रिझाडींग ऑफिसर देर तर एक्सपिरियन्स आणि हांगचो एक्सपिरियन्स सो स्पेशली दे सप्राईज टू सी आम्ही आमचे नॉर्मल प्रोसिजर तरी झाले वी हॅव सम स्पेशली लेडीज पण बूक केले असा ते तुम्ही विजीट करून पहिला सो म्हापसा कॉन्स्टन्सी वी हेव गिवन टू बूथ स्पेशली पीपल वी आर कोण बी डब्ल्यू डी स्पेशल त्यांनी ते बूथ कित्याक केले की त्यांना एनकरेजमेंट दिवप अँड फॉर डेट दे ओल्सो सप्राईज दीस पीपल ऑल्सो कॅन डू दीस टाईप ऑफ जॉब बिकॉज नॉर्मल एव्हिवन नोजा खबर आहे इलेक्शन ड्युटीचे इलेक्शन ड्युटीचे कसे हे आसता ते सो आम्ही प्रोसिजर दाखवले की मापसा दोन कॉन्स्टिट्युंसी मापसा कॉन्स्टिट्युंसी दोन पार्ट असा हा पार्ट नंबर ट्वेंटी टू वन पार्ट नंबर टेन एंड एंटायर टीम इज ऑफ प्रिझायडींग ऑफिसर टू पी ओ की ओ वन पी ओ ती हे सगळे आता सगळे आमचे पीडब्ल्यू डी स्पेशल पर्सन एंड ऑलमोस्ट हिंगा चारशे धा लोक आसले Almost 50% TV drop below and and morning. morningwards they are doing very smoothly. Thank you. And, uh, we are very thankful to the government, uh, especially in the Indian LDC. Uh, it's quite uh, inspiring to see the election process in India, in a huge uh, democracy, is progressing well and the morning is going so smooth. Especially uh, the polling stations they are very functioning smoothly, and each polling stations they have a, you have a thematic stations, you have considerations for uh, PWDs, you have a considerations for uh, female. So it's uh, inclusive voting that we should consider, and uh, this would be a lesson that uh, we would be taking back to. I feel that it's a really inspiring initiative uh, in India you're uh, doing because uh, since uh, like in, uh, the globally the trend uh, to turnout, election turnout is decreasing, we would like to promote our voters uh, using this way, like this kind of initiative. So, uh, I, I have experienced so, so much of uh, new uh, things to be learned. Uh, as for Mongolia, uh, we are expecting our parliamentary elections in June, and uh, I will definitely well, uh, tell our election officers uh, to uh, actively engage with this kind of encouragement to our voters.